आता विश्वात्मके देवे येणे वागयज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे Pasaydan हे. ज्ञानेश्वर माऊलींच्या मुखातून विश्व कल्याणाची अमृतवाणी निघाली आणि सबंध भोवताल उजळून गेला. वेदनेचे अनेक घाव काळजावर सहन करता करता माऊलींनी जगाच्या कल्याणाचा विचार कसा मांडला हे कोडं अजूनही अनेकांना सुटलेलं नाही. माऊलीच ती, तिने आपल्या लेकरांवर मायेचं पांघरून घातलं. गीतेचा विचार सामान्य लोकांपर्यंत पोहोचवला. मराठी मातीला, मराठी भाषेला आणि मराठी संस्कृतीला आकार दिला. याच SantDnyaneshwar महाराजांची 750वी जयंती यावर्षी आळंदीला साजरी करण्यात आली. अशातच माऊलींच्या पसायदानाची भुरळ अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांना सुद्धा पडली. नुकतंच त्यांनी शेअर केलेल्या एका पोस्टमध्ये त्यांच्या आवडत्या गाण्यांच्या यादीमध्ये माऊलींच्या पसायदानाचा उल्लेख आपल्याला आढळून येतो. हे गीत नेमकं कोणी गायलंय? माऊलींचं Pasaydan ग्लोबल कसं झालं? याच गोष्टींची माहिती घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत सिद्धेश कांबळी. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. वर्षाच्या शेवटी आपल्यापैकी प्रत्येकजण वर्षभरातील घटनांची उजळणी करत असतो. वर्षभरात वाचलेली पुस्तकं, पाहिलेले सिनेमे, सर्वाधिक ऐकलेली गाणी या साऱ्या गोष्टींची गोळाबेरीज इंटरनेटवर व्हायरल होते. अशातच अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी आपल्या आवडत्या गाण्यांची यादी इंटरनेटवर टाकली. जगातील अत्यंत प्रभावशाली व्यक्तिमत्वांपैकी एक महत्त्वाचं नाव म्हणजे बराक ओबामा. ओबामा सोशल मीडियावर सक्रिय असतात. वर्षाच्या शेवटी वाचलेली पुस्तकं, पाहिलेले चित्रपट, ऐकलेली गाणी आदी गोष्टींची यादी त्यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवर शेअर केली. ही यादी बघताना त्यांच्यातील कलासक्त नेतृत्वाची आपल्याला ओळख होते. गाण्यांच्या याच यादीमध्ये ज्ञानेश्वरांच्या पसायदानाचा सुद्धा समावेश आहे. गणव्या या गायिकेच्या स्वरातील पसायदानाचा उल्लेख या यादीमध्ये केला गेलाय. भारतीय वंशाच्या गणव्या दोराईस्वामी यांनी याच वर्षी या गाण्याचा म्युझिक व्हिडिओ प्रकाशित केला. ओबामांच्या यादीमुळे पुन्हा एकदा या गायिका आणि हे गीत चर्चेत आलंय. गणव्या दोराईस्वामी यांनी शास्त्रीय संगीत आणि स्पिरिच्युअल जॅझ यांच्या संगमातून वेगवेगळी गाणी रचली आहेत. कर्नाटक संगीत आणि भरतनाट्यमच्या तालमीत वाढलेल्या गणव्या यांनी जागतिक स्तरावर अनेक नामांकित म्युझिक फेस्टिवल्समध्ये आपलं गाणं सादर केलं आहे. भगवद्गीतेवरील मराठी भाष्य अशी ओळख असलेला ग्रंथ म्हणजे भावार्थ दीपिका. याच ग्रंथाला ज्ञानेश्वरी असं संबोधित केलं जातं. ज्ञानेश्वर माऊलींनी या ग्रंथाच्या शेवटी Pasaydan अशी एक सुंदर प्रार्थना लिहिली. पसा किंवा पसा या शब्दाचा अर्थ म्हणजे कृपा आणि दान म्हणजे देणे. अर्थात कृपेचं दान माऊली परमेश्वराकडे मागतात. Pasaydan म्हणजे निस्वार्थ करुणेची प्रार्थना आहे.
या माध्यमातून माऊली केवळ एका विशिष्ट व्यक्ती किंवा समूहाचं कल्याण व्हावं असं मागणं मागत नाही. या भूतलावरील सर्व प्राणीमात्रांच्या उद्धाराचा विचार माऊलींनी यामध्ये मांडला आहे. जागतिक स्तरावर Pasaydan या काव्याचा गौरव होण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. आपल्या मराठी मातीला संतांची आणि वारकऱ्यांची एक समृद्ध अशी परंपरा लाभली आहे. 7 दशकाहून अधिक काळ पंढरपूरच्या विठुरायाला भेटण्यासाठी दरवर्षी लाखो भाविक पायी चालत वारी करतात. कुतूहलापोटी मागच्या शतकात अनेक अभ्यासकांनी वारकऱ्यांच्या जीवनाचा अभ्यास केला. यातूनच पसायदानाचा विचार साता समुद्रापार गेला. मराठी माणसाने जसजसं समुद्र ओलांडून परका मुलूक आपलासा केला, तस तसा हा आपला सांस्कृतिक वारसा जगभरामध्ये उमटत गेला. आजच्या आपल्या डिजिटल युगामध्ये लता दिदींच्या आवाजातील Pasaydan ऐकणारे सुद्धा कोट्यावधी लोक आहेत. Parliament of the World's Religion या जागतिक संस्थेच्या परिषदेमध्ये पसायदानावर आधारित अभ्यास सत्र सुद्धा पार पडली आहेत. स्वामी मुक्तानंद यांच्या कार्यातून उभा राहिलेला सिद्धयोगाचा विचार आत्मसाक्षात्काराचा आणि विश्वकल्याणाचा हाच मार्ग आपल्याला सांगतो. 21व्या शतकाच्या मध्यंतराकडे वाटचाल करत असताना आज आपलं जग अनेक समस्यांनी ग्रासलं आहे. एका बाजूला आधुनिक तंत्रज्ञानाची घोडदौड तर दुसऱ्या बाजूला युद्ध आणि पर्यावरणातील बदल यामुळे अनेक आव्हानांना आपल्याला तोंड द्यावं लागतंय. अशा या युगामध्ये ज्ञानेश्वर माऊलींचं Pasaydan आपल्याला दिशादर्शक ठरेल यामध्ये शंकाच नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.